अमेरिकेच्या आर्थिक मंदीचा जगभरातील तंत्रज्ञान क्षेत्रावर मोठा परिणाम झालाय. ताज्या अहवालानुसार या वर्षात जगभरातील 1,30,000 कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या कापल्या गेल्या आहेत. सिस्को, इंटेल, मायक्रोसॉफ्ट सारख्या मोठ्या नावाच्या कंपन्यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांना पिंक स्लिप जारी केल्या आहेत. कपातीची ही मालिका येत्या काळातही थांबणार नाही, ही खरोखर चिंतेची बाब आहे. हे सांगण्याचं कारण म्हणजे अमेरिकेत मंदीची भीती वाढू लागली आहे. त्यामुळे जागतिक अर्थव्यवस्थेवर संकटाचे ढग दाटून आलेत. भारतामध्ये IT व्यतिरिक्त इतर अनेक क्षेत्रांवर देखील याचा मोठा परिणाम होऊ शकतो. किंबहुना अमेरिकेतील अनेक प्रमुख आर्थिक निर्देशांक कमजोर होण्याची चिन्ह आहेत. जानेवारीमध्ये बेरोजगारीचे दावे कमी पातळीपासून लक्षणीय वाढलेत आणि जुलैमध्ये बेरोजगारीचा दर 4.3% 3 वर्षाच्या उंचांकावर पोहोचलाय. याशिवाय मॅन्युफॅक्चरिंग PMI 9 महिन्यातील निचांकी पातळीवर घसरलाय. दरम्यान अमेरिकन अर्थव्यवस्थेनेही मंदीतून सावरण्याची चिन्ह दर्शवली आहेत. त्यापैकी काही प्रमुख आहेत. जुलै सप्टेंबर तिमाहीसाठी GDP वाढीचा अंदाज 2.6% वरून 2.9% वाढलाय. पगारवाढ महागाई दरापेक्षा जास्त आहे आणि घरांच्या किमतीतही वाढ झाली आहे. म्हणजेच एकंदरीत पाहिल्यास अमेरिकेतील अर्थव्यवस्था संमिश्र संकेत देते, ज्यामुळे तिथली आर्थिक मंदीची चाहूल मंदीत बदलेल की नाही हे सांगणं जरा कठीण आहे. दरम्यान संभाव्य मंदीच्या भीतीनं अमेरिकन शेअर बाजारात बरीच अस्थिरता होती. US federal रिझर्व्हेशननं सप्टेंबरमध्ये व्याजदर कपातीचे संकेत दिल्यानंतर बाजारातील अपेक्षा वाढल्या आहेत. भारतातील अनेक क्षेत्रांवर याचा परिणाम होणार का ते समजून घेऊयात. परंतु जर परिस्थिती सुधारली नाही आणि अमेरिकन अर्थव्यवस्था मंदीच्या गर्तेत गेली तर त्याचा परिणाम भारतावरही होईल, ज्यात अमेरिकेतील मागणी कमी झाल्यानं भारतीय निर्यातीची मागणी कमी होऊ शकते. IT असेल, फार्मा असेल आणि टेक्स्टाईल क्षेत्र असतील, अमेरिकन बाजारावर मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहेत. याशिवाय आर्थिक मंदीमुळे जागतिक पुरवठा साखळीत व्यत्यय येतो, ज्यामुळे भारतीय निर्यातदारांसाठी परिस्थिती अधिकच आव्हानात्मक होऊन जाईल. यासोबतच अमेरिकेतील मंदीमुळे जगभरातील गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास कमी होईल, ज्यामुळे भारतात FDI कमी होऊ शकेल. मात्र अशा स्थितीत कच्च्या तेलाच्या किमतीत घसरण होऊ शकते, जी भारतासाठी काहीशी फायदेशीर ठरेल. अशा स्थितीत देशांतर्गत मागणी, निर्यातीची मोठी बास्केट आणि मजबूत आर्थिक स्थिती भारताला मंदीत जाण्यापासून नक्कीच रोखू शकते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.